भुसावळ येथे शांतता बैठकीत निर्णय ईद मिरवणूक आठ सप्टेंबर रोजी निघणार आगामी ईदे मिलादूनबी उत्सवानिमित्त भुसावळचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या अध्यक्षतेखाली शांतता बैठक घेण्यात आली या बैठकीस बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पी आय राहुल वाघ शहर पोलीस स्टेशनचे पीआय उद्धव दमाडे बाजारपेठ गोपनीय विभागाचे नितीन सपकाळे तसेच मुस्लिम बांधव व विविध समित्यांचे पदाधिकारी उपस्थित होते बैठकीत पाच ऐवजी आठ सप्टेंबर रोजी ईद साजरी करण्याचा निर्णय कमिटीच्या वतीने घोषित करण्यात आला तसेच शहरातील ईद मिरवणुकीच्या मार्गावरील रस्त्यांची दुरुस्ती तातडीने करावी कारण रस्त्यावर मोठे खड्डे पडले असल्याने नगरपालिकेने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी मुस्लिम बांधवांनी केली बैठकीत बोलताना संदीप गावित यांनी सांगितले की मुस्लिम बांधवांनी प्रशासनाच्या शब्दाचा मान ठेवून मिरवणुकीची तारीख बदलण्याचा निर्णय घेतला आहे हा एक समजूतदारपणाचा दाखला असून पोलीस प्रशासनाला नेहमीच जनतेच्या सहकार्याची गरज असते ते पुढे म्हणाले की भुसावळ शहरात सर्व धर्मियांमध्ये समभाव टिकून आहे मात्र सोशल मीडियावर व तरुण वर्गावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे जेणेकरून कोणत्याही प्रकारचे गैरसमज निर्माण होणार नाही गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करावा असे आवाहन त्यांनी केले बैठकीदरम्यान पोलीस बांधवांचे सहकार्य नेहमीच लाभत असून शहरात सौजन्याचे वातावरण टिकवण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत असे कमेटी सदस्यांनी सांगितले मनोहर लोणे दिव्या महाराष्ट्र न्यूज भुसावळ या गणेश उत्सवामध्येच ईद ए मिलाद पाच तारखेला येतो येत आहे त्या अनुषंगाने पोलीस विभागामार्फत जे मुस्लिम धर्मगुरू आहेत मुस्लिम एक जिम्मेदार व्यक्ती त्यांना आवाहन केलं होते की आपला पाच तारखेचा जुलूस हा आपण गणेश उत्सवाचे विसर्जन मिरवणूक झाल्यानंतर पुढे साजरा करावा त्या अनुषंगाने आज त्यांनी स्वतः या ठिकाणी येऊन सांगितलं सर्वांनी म्हणून की भुसावळ शहरातील जो जुलूस आहे त्यांचा पाच तारखेला तो आठ तारखेला करणार आहे त्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटने देखील त्यांचे खूप सारे धन्यवाद केलेले आहे त्या अनुषंगाने आठ तारखेचं जे नियोजन आहे ते जुलूसचं त्या अनुषंगाने आजची बैठक घेण्यात आलेली होती जुलूसच्या मार्गावरील त्यांच्या काही अडचणी होत्या त्या अडचणी त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत भुसावळ बाजारपेठ पी आय आणि भुसावळ शहर पी आय देखील या बैठकीला उपस्थित होते संबंधित डिपार्टमेंटकडून त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करून घेण्यासाठी नियोजन केलेलं आहे सर गणेश उत्सवानिमित्त आपण भुसाळवासियांना किंवा मंडळा आवाहन काय करणार ह्या वेळचा उत्सव हा भुसाळवासियांनी पर्यावरणपूरक साजरा करावा डी जे आणि गुलाल मुक्त आपल्या शहरामध्ये उत्सव साजरा करता येईल या अनुषंगाने देखील प्रयत्न करावा सोशल मीडियावर काही अफा पसरत असतील किंवा काही चुकीचे मेसेज पसरत असतील तर त्याच्यावर लगेच रिॲक्ट न होता पोलिसांकडे त्याची माहिती दिली जावी आणि येणाऱ्या गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा धन्यवाद ओके okay.